घरफोडी व चोरीच्या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यातील तब्बल 6.5 लाखांचा ऐवज पोलिसांकडून फिर्यादी मालकांच्या स्वाधीन. तपासकामी परिश्रम घेणाऱ्या पोलीस प्रशासनाचे फिर्यादींकडून आभार. घरफोडी व चोरीच्या वेगवेगळ्या तीन गुन्ह्यांमध्ये चांदवड पोलिसांनी हस्तगत केलेले सोन्याचे दागिने व रोकड असा एकूण 6,56,000चा ऐवज बुधवार दिनांक 8 रोजी रेझिंग डेच्या निमित्ताने मनमाडचे पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या हस्ते फिर्यादी मूळ मालकाकडे सुपूर्द करण्यात आला. त्यामुळे आपला चोरीस गेलेला ऐवज परत मिळाल्याने संबंधितांनी पेढे वाटून आनंद व्यक्त करत तपासकामी परिश्रम घेणाऱ्या पोलीस प्रशासनाचे आभार मानले. तालुक्यातील निमोन येथील निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या घरात कोणीच नसल्याची संधी साधून दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी भरदिवसा चोरट्याने घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोकड असा 5,96,000चा मुद्देमाल लंपास केला होता. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी शिताफीने सूत्रे हलवून तपास करत 8 दिवसात चोरट्यास अटक केली होती व गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला होता. सदर सोन्याचे दागिने व रोकड पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार निवृत्ती पांडुरंग उगले यांच्याकडे बुधवारी सुपूर्द केले. सन 2021मध्ये चांदवड येथील संजय बाबूराव गवळी यांच्या घरात पाडव्याच्या दिवशी रात्री 1:30 वाजता चोरी करून चोरट्यांनी 40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या गुन्ह्याचाही पोलिसांनी शिताफीने तपास करून चोरट्यास अटक करत त्यांच्याकडून चोरीस केलेला ऐवज हस्तगत केला होता. या गुन्ह्यातील हस्तगत ऐवजाच्या रकमेचा धनादेश फिर्यादी संजय गवळी यांच्याकडे पोलिसांनी सुपूर्द केला. तसेच दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास येथील कृषी कार्यालयाजवळून अज्ञात चोरट्याने स्वाती रामदास आहेर राहणार चांदवड यांच्या मालकीची प्लेझर दुचाकी क्रमांक MH 20 CJ 9117 लंपास केली होती. याबाबत पोलिसांनी तपास चक्रे फिरवून चोरट्यांकडून सदर दुचाकी हस्तगत केली होती. या तीनही गुन्ह्यातील मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानंतर बुधवार दिनांक 8 रोजी पोलिसांनी फिर्यादी मूळ मालकांच्या स्वाधीन केला. त्यामुळे संबंधितांनी आनंद व्यक्त करत पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पथकाचे आभार मानले. तर मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी परिश्रम घेणारे चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व पोलीस पथकाचे कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. या संदर्भात मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, संजय बाबूराव गवळी, निवृत्त पांडुरंग उगले यांनी अधिक माहिती दिली.
काय सांगाल आजच्या या मुद्देमाला संदर्भात?
हा, आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस रेझिंग डे सुरू आहे आणि या रेझिंग डेमध्ये एक वेगवेगळे उपक्रम हाती घ्यायचे असतात. त्याच्यामध्ये संपूर्ण पोलीस दलामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
या चांदवड पोलीस स्टेशनचे PI आणि यांची DBची टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन 2021-2024चे गुन्हे उघडकीस आणले. त्या 3 आरोपी अटक केले. त्या आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला. त्याच्यामध्ये जवळपास 5 लाखाचं सोनं आणि काही कॅश आणि चेक वगैरे असं ते जे द्यायचं आहे असं 6 लाखाचा मुद्देमाल कोर्टाचे आदेश वगैरे घेऊन जे काही प्रोसिजर असते ती पूर्ण करून आज रोजी आम्ही जे फिर्यादी आहेत त्यांना तो परत केलेला आहे. आणि आमचा उपक्रम असा राहील का वेगवेगळ्या वेळेला सुद्धा जेव्हा जेव्हा असं काही आमची टीम चांगलं काम करते तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली पाहिजे, त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे, त्यांना रिवॉर्ड दिले पाहिजे, काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून अशी उपक्रम आपण नेहमी राबवत असतो आणि राबवत आहोत.
संजय बाबूराव गवळी, चांदवड.
कुठले आपण? बर, काय प्रकार घडला होता?
2021मध्ये रात्री एक पाडव्याच्या दिवशी आमच्या घरात चोरी झाली.
हं.
तर 1:30 वाजता त्यांनी आपलं घरातलं होतं नव्हतं ते सोनं घेऊन गेले.
हं.
पण त्याच्यानंतर कसून चौकशी केल्यानंतर एक वर्षानंतर तो चोर पकडला गेला.
हं.
मग त्याच्यानंतर मग ते आपल्याला एक वर्ष एक केस चालून हे आपल्याला 40,000 रुपये त्यांनी आपल्याला रोख स्वरूपात न सोनं नव्हता, रोख स्वरूपात 40,000 रुपये दिले.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशन, चांदवड पोलीस स्टेशनमध्ये मिळाले का तुम्हाला?
चांदवड पोलीस स्टेशनमधून आपल्याला 40,000 रुपये मिळाले.
काय काय सांगाल पोलीस स्टेशनच्या संदर्भात तुम्ही?
त्यांचे मी मनापासून पूर्ण आभार व्यक्त करतो. त्यांनी या दुष्काळाच्या काळात का मला 40,000ची एक मला मदत केली, चांगली एक मदत केली.
एक मिनिट, समोर बघा, समोर.
ठीक. काय प्रकार घडला होता?
3 डिसेंबर 2024ला आम्ही नेमकं भाचेचं शपथविधी असल्याने जबलपूरला गेलो होतो आणि आईवडील पण 9 वाजताच लांबच्या मळ्यात कांदे काढणीसाठी गेले होते आणि आमचे दोन मुलं आहेत, ते सकाळी 10 वाजताच शाळेत गेले आणि आमच्या घरी 12 ते 12:30 वाजता घरी कोण नाही याचा संधीचा फायदा घेऊन चोरट्यानं घरात घुसला आणि घरात घुसून त्यांनी आमच्या घरातील होतं नव्हतं तेवढं सोनं, दागदागिने, आईचे, बहिणीचे, मिसेसचे सगळे घेऊन आणि लंपास झाला रोख रक्कमसह. परंतु चांदवड पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिल्यानंतर तात्काळ चांदवड पोलीस स्टेशनचे PI Kailas वाघ आणि त्यांची पूर्ण टीम रात्री 7 वाजता येऊन आणि पूर्ण मेहनतीनं आणि एकदम कसोशीनं तपास केला आणि त्यांनी अवघ्या चौथ्याच दिवशीच चोरट्याला पकडलं आणि त्याच्याकडून संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून तो पूर्ण मुद्देमाल आम्हाला आज परत दिला. त्याबद्दल आम्ही चांदवड पोलीस स्टेशन आणि तसेच त्यांच्याबरोबर जेवढी पोलीस यंत्रणा होती सर्वांचे आभार मानतो.
बाजीराव महाजन, निवृत्ती पांडुरंग उगले, संजय बाबूराव गवळी. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.